आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे येथे शांतता समितीची बैठक संपन्न. नागोठणे रोशन पत्की. आज शुक्रवार दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा दहा वाजता ते बारा वाजण्याच्या दरम्यान आगाश आगामी गणेशोत्सव सणाचे व ईद ए मिलाद सणाचे अनुषंगाने नागोठणे पोलीस ठाणे हद्दीतील गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष, शांतता कमिटी सदस्य, मोहल्ला कमिटी सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पोलीस पाटील यांची सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन कुलकर्णी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये खालीलप्रमाणे सूचना देण्यात आल्या आहेत. सणाचे कालावधीत कोणत्याही प्रकारे जातीय तणाव अथवा जातीयवाद होणार नाहीत याची सर्वांनी दक्षता घ्यावी. सोशल मीडियावर जातीय तेढ निर्माण करणारे मेसेज अथवा बाहेरून येणारे मेसेज टाकू नयेत. तसेच कोणी करत असेल तर त्यास त्याच वेळीच आवर घालावी व त्याची माहिती द्यावी. सणाचा कालावधी असल्याने सर्वांनी वाहतूक नियमाचे पालन करावे. रोडमध्ये अथवा गर्दीच्या ठिकाणी वाहन पार्किंग करू नये. गणेश मंडळाने गणेश मूर्ती स्थापन होणाऱ्या मंडपात सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत. श्री गणेश मूर्ती स्थापना व विसर्जन मिरवणूक या वेळेत सुरू करून वेळेत समाप्त कराव्यात. डीजेसारख्या मोठ्या आवाजाच्या वाद्यांचा वापर करू नये. पारंपरिक वाद्याचा वापर करण्यात यावा. सार्वजनिक मंडळाचे ठिकाणी दिवसा व रात्री असे दोन शिफ्टमध्ये स्वयंसेवक ठेवावेत व त्यांची यादी पोलीस स्टेशनमध्ये द्यावी. गणेशोत्सव मंडळाने Operation Sindoor, Indian military power, नशामुक्त रायगड, नशामुक्त भारत, महिला सुरक्षा व सक्षमीकरण अशा प्रकारचे देखावे साकारावे. गणेश मंडळाने विद्युत रोषणाई करण्यासाठी एम एस सी बी विभागाकडून अधिकृतरित्या विद्युत कनेक्शन घ्यावे. गणेशमूर्ती विसर्जनाच्या वेळी महिला व मुली यांची छेडछाड होणार नाही याची सर्व गणेश मंडळांनी नोंद घ्यावी. सर्व गणेश मंडळाने परवानगीकरिता आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. तसेच न्याय सारथी ॲपबाबत माहिती देण्यात आली. अशा अनेक प्रकारच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बैठकीकरिता पस्तीस ते चाळीस सदस्य हजर होते.